म्हण अठराचा पाढा म्हण.
अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सक एकशे आठ, अठरा सत्ते एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चौवेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी.
आता तू रे सतराचा पाढा म्हण.
सतरा एका सतरा दोन चौतीस, सतरा तीन एकावन्न, सतरा चौक सतरा सतरा दोन चौतीस, सतरा तीन एकोण, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा संग दोन सतरी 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 आठ अठ्ठावीस, अडुसष्ट, सतरा नवे त्रेपन्न, सतरा दहा सत्तेचाळीस.
स्पष्ट बोल बाळा, हां ते समजत नाही मग. हां आता बावीसचा टेबल म्हण.
बावीस एक बावीस, बावीस दोन चौवेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाच एकशे दहा, बावीस सक एकशे बत्तीस, बावीस सात एकशे चोपन्न, बावीस आठ एकशे शहात्तर, बावीस नऊ एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे दहा.
ट्वेंटी सिक्स सव्वीसचा टेबल म्हण.
सव्वीस एका सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, सव्वीस एक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पाच एकशे तीस, सव्वीस संग एकशे छप्पन, सव्वीस सत्ते एकशे सव्वीस साती एकशे ब्याऐंशी, सव्वीस नऊ सव्वीस आठे दोनशे सोळा, सव्वीस नऊ दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे सोळा.
Very good.
बस.
ट्वेंटी नाईन एकोणतीसचा टेबल म्हण.
एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्त्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सक एकशे एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस आठ दोनशे तीन, एकोणतीस नव्वे दोनशे दोनशे बत्तीस, एकोणतीस आठ दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोन दोनशे नव्वद.
पंचवीसचा टेबल म्हण.
पंचवीस एका पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस तीस पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस संग तीनशे, पंचवीस पाच पावणे दोनशे, पंचवीस आठे दोनशे, पंचवीस नऊ पावणे दोनशे, पंचवीस दहा अडीचशे.
बरोबर. चोवीसचा टेबल म्हण.
चोवीस एक चोवीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाच एकशे वीस, चोवीस एक एकशे चौवेचाळीस, चोवीस सात एकशे एकशे बासष्ट, चोवीस आठ एकशे एकोणनव्वद, चोवीस नऊ दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस.
तेवीसचा टेबल म्हण.
तेवीस एका तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, तेवीस एक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाच पंधरा दोनशे, तेवीस संग अडतीसाचे, तेवीस सत्ते शहाण्णव, चौक पंधरा दोनशे, तेवीस पाच तीसाचे, तेवीस संग बा एकसष्टचे, तेवीस आठे एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नऊ दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस.
बरोबर. चुकू दे चुकलं तर, पण कॉन्फिडन्स ठेवायचं, बरोबर. दीदी तू आता एकवीसचा टेबल म्हण.
एकवीस एक एकवीस, एकवीस दोन बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकशे पाच, एकवीस सक एकशे सव्वीस, एकवीस सात एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठ एकशे अडुसष्ट, एकवीस नऊ एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा.
व्हेरी गुड. ठीक आहे. तीसचा टेबल म्हण. तीस.
तीस एक तीस, तीस दोन साठ, तीस एक नव्वद, तीस चौक एकशे वीस, तीस पाच एकशे पन्नास, तीस संग एकशे ऐंशी, तीसशे सत्ते दोनशे सत्तर, तीस आठे दोनशे चाळीस, तीस नऊ दोनशे सत्तर, तीस दहा तीनशे.
बरोबर.
सत्तावीसचा टेबल म्हण.
सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन चौपन्न, सत्तावीस त्रिक एक्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाच एकशे पस्तीस, सत्तावीस एक एकशे छप्पन, सत्तावीस सात एकशे ब्याऐंशी, सत्तावीस आठ दोनशे आठ, सत्तावीस नऊ दोनशे चौतीस, सत्तावीस दहा दोनशे चौतीस.
Very good, nice.